आज आपण करणार आहोत 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत, एकदम स्टेप बाय स्टेप आणि सर्वांना समजेल अशीच ही कटिंग आहे. तर सुरुवात करूया. मापं कशा आहेत ते मापं, तर उंची आपली 13.5 इंच आहे, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करायचं आहे. मोंढा 5.5 आहे, गळा रुंदी 2.25 इंच आहे, गळा खोली 6 इंच आहे, शोल्डर 2.75 इंच आहे आणि छाती 9.5 प्लस 1 इंच आपल्याला ॲड करायचे आहे, तर 10.5. मागचा गळा 9.5 आहे. तर याप्रमाणे मापं आहेत. तर आपण आता सुरुवात करूया मापं टाकण्यासाठी. परफेक्ट अशी कटिंग होणार आहे, सगळ्याला समजणारी ही कटिंग आहे आणि डायरेक्ट कपड्यावरून आपण कटिंग करणार आहोत. तर माप आपण टाकूया उंची. तर उंची आपण 14.5 टाकलेली आहे, 1 इंच आपण म्हणजे 13.5 आहे तर 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे. तर आता हे गळा आणि शोल्डर आपण हे 2.25 गळा आणि 2.75 इंच शोल्डर असं ठेवलेलं आहे, 5 इंच. हे परफेक्ट माप आहे, कारण आपला गळा मागचा गळ्यावरून गळा शोल्डर म्हणजे काढावं लागतं. तर मोंढा आहे आपला 5.5 इंच, तर आपण 5.5 असं टाकून घेतलेलं आहे. आता आपली छाती आहे 9.5 इंच, 1 इंच आपल्याला प्लस करायचं आहे, म्हणजे 10.5 ठेवलेली आहे. तयार म्हणजे मार्जिंग आणि तयार 9.5, 1 इंच आपलं छाती मार्जिंग, असं आपलं हे परफेक्ट माप आहे. आणि हे 34 साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट माप आहे. अंगावरून मापं घेणं आणि कटिंग करणं वेगळं असतं, कारण अंगावरून जर माप घेतलं तर त्याच्यावर तुम्हाला आलेल्या मापामध्ये 4 इंच ॲड करावं लागतं. कोणतेही अंगावरून मापं घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 इंच ॲड करा. 32, 34, 36 सगळे कोणतेही मापं घ्या, तुम्हाला 4 इंच तुम्हाला ॲड करावं लागतं, तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसतं. तर आपण हे अंगावरून मापून घेतलेलेच आहेत. तर हे 34 साईज आहे, परफेक्ट असं हे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर एकदम सोपी अशी कटिंग आहे. यामध्ये आपल्याला मापं परफेक्ट टाकायचे आहेत. तर हे आपण गळा शोल्डर परफेक्ट जर केलं आणि बऱ्याच जणांचं म्हणजे तुमचा गळा जर कमी जास्त असेल तर तुम्हाला शोल्डर त्याच्यावर अवलंबून असतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कटोरी उंची तुम्ही तुमच्या मापानुसार ठेवा. कटोरी तुम्हाला परफेक्ट 5.5 इंच ठेवायची आहे. कोणतंही माप असो, म्हणजे 34 साईज कुणालाही 5.5 इंच तुम्हाला कटोरी येते. तर आपण गळा रुंदी 2.25 ठेवलेली आहे, गळा खोली 6 इंच ठेवलेली आहे. हे आहेत आपले परफेक्ट असे मापं.
तर आता आपण हे डायरेक्ट आपलं ह्याच्यावरून असल्यामुळं आपण याच्यावरच कटोरीचे म्हणजे मापं टाकणार आहोत. तर हे आहे क्रॉसपट्टी 2.5 आणि 3. कोणत्याही मापासाठी हाच फॉर्म्युला वापरायचा आहे, 2.5 आणि 3चाच वापरायचा आहे. कोणतंही ब्लाऊज असो, 32, 34, 36, 38, 40 कोणतंही असो, हाच फॉर्म्युला वापरायचा आणि कटिंग करायची. तर आता आपण हे आकार व्यवस्थित यावा म्हणून हे आपण ही रेष मारून घेतलेली आहे. गळ्यापासून आपण 1 इंच वर गेलेलो आहे, म्हणजे पदराखाली आपलं जे टीप मारतो ती पदराखाली जाते, वर गळ्याच्या वर जास्त जायचं नाही, नाहीतर जी टीप मारतो ती वर दिसती गळ्याच्या तिथून. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण हे परफेक्ट असं हे कटिंग करून घेऊया. तर आपली ही कटिंग परफेक्ट झालेली आहे. आता आपण फक्त हे उलटं करून टाकायचं आणि याला प्रेस करून घ्यायचं आहे. परफेक्ट, इतकी सोपी कटिंग आहे, सगळ्याला समजेल अशी पाहू शकता. प्रेस छान असा झालेला आहे आपण, आणि ते फक्त आखून घ्यायचं आणि ती कटिंग करायचं. या प्रकारे आपलं हे फ्रंट आपला तयार झालेला आहे कटिंगसाठी. जसं पेपर कट करतो तशीच ही कटिंग असती, फक्त ही फास्टमध्ये होती, पेपरला वेळ जातो, हे आपण डायरेक्ट कपड्यावर करतो त्याच्यामुळं पटकन होती. आता आपण कटोरी कशी काढून घ्यायची हे पाहू शकता. आता हे मी उलटं घेतलेले आहे कारण आपली जी कटोरी आखलेली आहे त्यानुसार आपल्याला टाकता येत नाही, त्याच्यामुळे मी या साईडला कटोरीचा आकार टाकून घेतलेला आहे. तर पाहू शकता परफेक्ट हे आकार आहे. आता हे फक्त आपण हे याच्यावर प्रेस करून घ्यायचं आहे. जसे आपण पेपर कटिंग टाकतो तशीच आपल्याला हे पण टाकायचं आहे आणि क्रॉसमध्ये आपल्याला परफेक्ट आपली ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि ही झाली आपली क्रॉसमध्ये एकदम परफेक्ट क्रॉस. आता कटोरी कशी काढायची, वाढून कशी घ्यायची, या साईडला 1.5 इंच, या साईडला 1.5 इंच, खाली 1.5 इंच, याप्रमाणे आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. आणि हे माप कोणत्याही तुमच्या आलेल्या कटोरीमध्ये तुम्हाला 3 इंच ॲड करायचे आहे. एखाद्याची कटोरी खूपच छोटी असेल तर 2.5 इंच, पण नॉर्मली तुम्हाला 3 इंच वाढून घ्यावं लागतं. आलेल्या कटोरीमध्ये तुम्हाला 3 इंच वाढून घ्यावं लागते, कोणत्याही मापाची असो 3 इंच वाढवायचं. आता हे आपलं फ्रंट आपण टाकून पाहायचा, आपलं बरोबर येतंय की नाही ते आपण चेक करायचं. आपली कटोरी कमी पडू नये त्यासाठी आपण हा फ्रंट टाकलेला आहे आणि कटोरी आपण चेक करून घेतलेली आहे, म्हणजे कटोरी कधीच कमी पडत नाही. आता आपण हे मोजून पाहायचं आपल्याला 8.5 इंच, कारण आपण 5.5 आहे आणि 3 इंच आपण ॲड करायचे आहेत. तर आपण हे मोजून पाहायचं यावेळेस की आपली कटोरी कमी जास्त होऊ नये. तर यामध्ये आपल्याला थोडंसं जास्ती झालेली आहे तर थोडी कमी करायची. तर आपली आता परफेक्ट आलेली आहे 8.5 इंच आणि अशी कट करून घ्यायची.
गळ्याच्या साईडने मी पाव पाव इंच, दोन्ही साईडने पाव पाव इंच फक्त वाढून घेतलेला आहे आणि आहे तो गळा तेवढाच आहे, जास्त वाढून घ्यायचा नाही, नाही तर गळा समोरचा पसरट होतो आणि उतरतो, ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता ही कटोरीचं माप कसं काढायचं पाहू शकता. अर्धा इंच तुम्हाला शिलाई मार्जिन दोन्ही साईडनी सोडायचं आणि कटोरी 5.5 आहे तर 5.5 म्हणजे अडीच आणि 1 पॉईंट ठेवायचा, म्हणजे बरोबर तुमची कटोरी 5.5 येते. आता टक्स उंची आपण बरोबर 3 इंच ठेवलेली आहे. आपली तयार होऊन 2.5 इंचचा टक्स उंची राहते. आता आपली बाही याच्यामध्ये आपली मेगा बाही आहे, त्याच्यामुळे आपण बाही काढलेली नाही, आपण डायरेक्ट कपड्यावर काढू. आता आपण हे डायरेक्ट कपड्यावर हे टाकून घेऊ आणि कटिंग करू. आणि हे अस्तर आपण आता हे डायरेक्ट टाकलेलं अस्तर आहे. आता याला आपण अर्धा अर्धा एक एक इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडायचे आणि कट करायचं, म्हणजे कमी जास्त जरी झालं तर आपल्याला पटकन म्हणजे टिप मारता येते. जर तुम्ही डायरेक्ट फेस टू फेस कापली तर कटिंग म्हणजे शिलाईला खूप त्रास होतो, त्यासाठी तुम्ही फेस टू फेस कधीच कापायचं नाही, अर्धा ते 1 इंच एक्स्ट्रा कापायचं, म्हणजे पटपट ब्लाऊज शिवायला लवकर होते आणि कमी पडत नाही. नाही तर बरेच ब्लाऊज सुळसुळे असतात आणि आपलं अस्तर आपण फेस टू फेस कापलं की त्याचे दोरे निघतात, ब्लाऊज उकलतं, तर तसं न करता आपल्याला 1 इंच ते अर्धा इंच तुम्हाला एक्स्ट्रा ठेवायचं आहे अस्तरपेक्षा. तर अशी आपली अस्तर कटिंग आहे. आता आपल्याला काढायची आहे बाही. बाही आपली मेघा आहे, पाहू शकता आपण ह्या फक्त चौकोन आपण असा टाकलेला आहे त्रिकोण करून याप्रमाणे, आणि हे फक्त आपण हे 4 पदरी आहे. आता बाही रुंदी आपण 9 इंच ठेवलेली आहे, बाही लांबी 4 इंच ठेवलेली आहे, 3.5 आपली तयार होईल. या प्रकारे.
तर आपली मेघाबाई तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. हा आहे 34 साईजचा परफेक्ट ब्लाऊजची कटिंग. फक्त तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये उंचीमध्ये कमी जास्त करू शकता, बाकी सगळे सेम मापं असतात. हे 34 साईज आहे. रेडीमेड जे ब्लाऊज असतात साईजनुसार त्यानुसारच ही कटिंग आहे परफेक्ट. आता आपण घेणार आहोत करून क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे, कारण मागच्या उंचीपेक्षा समोरची उंची ही 1 इंच एक्स्ट्रा असते. तर त्यासाठी आपण क्रॉसपट्टीमध्ये 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर याप्रमाणे आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. परत एकदा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.